स्टंटची हौस घेतली एका निष्पाप जीवाचा बळी. कोल्हापुरात भीषण अपघातात तरुणी ठार, तिघी गंभीर. कारवरील स्टंटची हौस एका निष्पाप तरुणीच्या जीवावर बेतली असून तिघी तरुणी गंभीर जखमी झाल्याची हृदयद्रावक घटना कोल्हापुरातील भोगावती महाविद्यालय परिसरात घडली. भरधाव वेगात स्टंट करताना कारवरील नियंत्रण सुटल्याने बसची वाट पाहत उभ्या असलेल्या तरुणींच्या घोळक्यावर गाडी धडकली. या अपघातात प्रज्ञा दशरथ कांबळे व एकोणीस, राहणार कौलव, हिचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अन्य तीन जणींवर उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार करवीर तालुक्यातील कुरुकली येथील भोगावती महाविद्यालय सुटल्यानंतर बसची वाट पाहत काही तरुणी रस्त्याच्या कडेला उभ्या होत्या. दरम्यान राधानगरी कोल्हापूर रस्त्यावर चारचाकी वाहनामधून काही युवक स्टंटबाजी करत होते. याच दरम्यान गाडीवरील ताबा सुटल्याने कार थेट बसथांब्यावर उभ्या असलेल्या मुलींवर आदळली. या अपघातात चार तरुणी जखमी झाल्या. त्यातील प्रज्ञा कांबळे हिला गंभीर दुखापत झाल्याने तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. इतर जखमींमध्ये अस्मिता अशोक पाटील कौलव, श्रावणी उदय सरनोबत कसबा तारळे व श्रेया वसंत डोंगळे घोटवडे यांचा समावेश असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. तब्बल पन्नासहून अधिक मुली घटनास्थळी उपस्थित होत्या. स्थानिकांनी अपघात करणाऱ्या वाहनाचा पाठलाग केला, मात्र ठिपकुर्ली फाट्याजवळ पोहोचल्यावर कारमधील दोघांनी पळ काढला. करवीर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कार मालक व आरोपी तरुणाचा शोध घेतला असता पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणाचे वडील सुरेश साताप्पा परीट आणि चुलते जितेंद्र साताप्पा परीट यांना ताब्यात घेण्यात आले आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात असून समाजात स्टंटसारख्या प्रकारांबाबत कडक कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.